हाय फ्रेंड्स, तर आपण आता फायनली आलेलो आहे तर श्रीवर्धनच्या जवळजवळ. तर बघा, हे रस्ता आला आहे जवळ, घाटाचा रस्ता आहे. सगळे रस्ते असे वळणावळणाचे आहेत, त्यामुळे खूप उलट्या होत आहेत मला. आणि याच्या आधी होत नाहीत, पण आता हे घाटाचा रस्ता असल्यामुळे बहुतेक उलट्या होत्यात. तर बघा, आता लवकरच आपलं श्रीवर्धनचं बीच येत आहे. आपण अगोदरच तिथे रूम बुक करून ठेवलेले आहेत. तर हे बघा तुम्ही रस्ता, किती मोठी झाडी आहे, काजूचे झाडं आहेत साईडला, आंब्याचे झाडं आहेत. तर फायनली आपण पोहोचलेलो आहेत श्रीवर्धन या ठिकाणी बीचच्या, आणि हे समोरच्या बिल्डिंगमध्ये आपण रूम केलेले आहेत. तर बघा, सगळे आपलं सामान उतरवत आहेत आणि आता आम्हाला यायलाच चार वाजलेले आहेत. तर इथनं फ्रेश होऊन आम्ही बीचवरती लगेच जाणार आहेत. तर सगळं आपापले सामान काढून फ्रेश होऊन लगेच बीचवरती जायचे, कारण अंधार झाल्यावर जाऊन काहीही उपयोग होणार नाही आहे. तर चला, आता सगळेजण आपापल्या बॅग घेऊन वरती आलेले आहेत. तर हे बघा तुम्ही, रूम केलेले आहेत ह्या, आणि A C non A C दोन्ही इथं आहे. तर बघा, ह्यांचं आत्ताच चाललंय, हे रूम मी घेणार ते घेणार, कारण जेंट्स लेडीज सेपरेट सेपरेट केलेले आहेत रूम. तर ह्यांची चर्चा चालली आहे. इथं बाल्कनी आहे, इथं हे आहे, ए सी आहे. तर चला, आता आम्ही फ्रेश होऊन निघालेलो आहेत बीचवरती. चौघीजणी सगळे सगळेच निघालेले आहेत आणि आम्ही चौघीचंच व्हिडिओ काढतात. फायनली आम्ही आलेलो आहेत बीचवरती. हे आहे श्रीवर्धनचं बीच आणि बघा, सगळे आपापले व्हिडिओ काढतात, कोणी फोटो काढतात, आपल्या आपल्या याच्यामध्ये गुंग आहेत. तर हे माझे मिस्टर, ते पण सेल्फी स्टिकनं त्यांचं व्हिडिओ शूट करतात, फोटो काढतात, सर्वांचेच काढतात. आणि बघा, हे बाईक ट्रॅव्हलिंग म्हणजे बाईक चालवायची का त्यासाठी हे भ भेटती इथं दोनशे रुपये देऊन. तर अशा पद्धतीने हे बीच आहे. तर चला, आपण आपण एन्जॉय करूया आता बीचवरती. हे बघा, बीचवरून आलात, आता जेवण चालू आहे. मासे इथं बनवलेत. तर बघा, हे अशा पद्धतीचं आहे हॉटेल पण आणि इथंच रूम पण आहेत. जेवण पण भेटते आणि रूम पण आहेत. हे अशा पद्धतीचे आहेत. तर बघा, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि कसं आहे श्रीवर्धनचा बीच रूम. तर नक्की आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे आहे बिल्डिंग, बघा पूर्ण शेवटपर्यंत दाखवते आणि सगळ्यात लास्टला आम्ही राहतो. तर बघा, हे अशा पद्धतीचं आहे आणि एकदम तिसऱ्या मजल्यावरती दिले. आणि हे सगळे बघा, इथं यांचं चाललंय आहे, जेवण झालेलं आहे. अजून बीचवरती जायचे असं प्लॅन चाललाय. तर चला, आपण बघूया आता काय डिस्कशन होते आणि प्लॅन ठरल्याप्रमाणे आपण आता जेवण केल्यावर अजून बीचवरती आम्ही आलेलो आहेत. आणि बघा, रात्री कसा समुद्र दिसतो, कसा लाटा येतात हे बघायचं होतं, त्यासाठी आम्ही आलेलो आहेत, मी, माझे मिस्टर आणि हे दुसरी जोडी. तर बघा, पौर्णिमा असल्यामुळे आणि पौर्णिमा होऊन गेल्यावर याला भरती आहोटी येते समुद्राला, भरपूर पाणी येतं असं म्हणतात. दुपारी लांब होतं. आता फायनली तिथलं पण झालेलं आहे. आम्ही बीचवरून आता झोपायच्या तयारीला चाललो आहेत. तर हे रूम आहेत बघा, सगळे आपापलं बे गाद्या वगैरे हाताळतात. ज्यांना बेडवर झोपायचे ते बेडवर झोपणार आहेत. तर चला आता मला तर बेडशिवाय झोप येत नाही आहे, बघू आपण आता. तर राहिलेलं जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला नेक्स्ट भागामध्ये दाखवेल मी. हे बघा, इथं टी व्ही आहे, कॉर्नर आहे, सगळ्या सुविधा आहेत या रूममध्ये. आणि हे श्रीवर्धनच्या बीचच्या त्या साईडला इकडं गॅलरी आहे, बाथरूम आहे, सगळे एकदम. आणि पलीकडंच समोरासमोरच रूम केलेले आहेत आम्ही. इकडं जेंट्स, आम्ही इकडं लेडीज. तर बघा अशा पद्धतीने ही स्टँड वगैरे सगळ्या सुविधा आहेत इथं. पैसे असले की सगळ्या सोय भेटतात. तर बघा आता हे
ब्लॉगमध्ये
ह्यांची काय तर चर्चा चालू आहेत, खाली चालली आहेत. आणि जरा थोडंसं फिरून यावं म्हटलं, मी पण यावं म्हटलं, जेवण झालंय. तर आता जेवण झालंय, तिकडं फिरून आला समुद्राला पण, पण तरी पण थोडंसं खालीवर केलं की जेवण जिरलं असं वाटतंय, कारण दिवसभर गाडीमध्ये बसून प्रवास केलेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर बाय.